नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मार्केटमधल्या सर्वात शक्तिशाली आणि पॉवरफुल अशा एका बुरशीनाशकाबाबत आपण चर्चा करणार आहे. याला सर्वात शक्तिशाली का बुरशीनाशक का म्हणताय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मार्केटमध्ये आजपर्यंत जे पण शक्तिशाली आणि ताकदवर बुरशीनाशक होते ते दोन्ही तिन्ही बुरशीनाशक एकत्र करून सुदर्शन कंपनीनं एक नवीन बुरशीनाशक तयार केलं व जे मार्केटमधले टॉपचे बुरशीनाशक होते ते तिन्ही बुरशीनाशक त्यामध्ये एकत्र केलं आणि एक नवीन बुरशीनाशक त्यांनी तयार केलेलं आहे. तर अशा बुरशीनाशकाबाबत आपण आज चर्चा करणार आहे. जर तुम्हालाही असे डबल आणि ट्रिपल कॉम्बिनेशनवाले बुरशीनाशक असो, कीटकनाशक असो आणि अशी अजून मॉलिक्युलची जर का माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे जे नवीन नवीन मॉलिक्युल येणार आहेत की जे कोणाला माहीत नाही आहेत व ते शेतकऱ्यांसाठी खूप चांगले आहेत, असे मॉलिक्युल आम्ही तुमच्यापर्यंत ह्या चॅनल थ्रू प्रोव्हाइड करणार आहे. तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता त्या बुरशीनाशकाबाबत आपण चर्चा करणार आहे. तर सुदर्शन कंपनीनं ट्रायशॉट नावाने एक नवीन बुरशीनाशक आणलेलं आहे, ट्रिपल कंटेनवालं. त्याच्याबाबत आता आपण चर्चा करणार आहे आणि समजून घेणार आहोत की त्यामध्ये काय आहे आणि ते वर्किंग कसं करतं. फक्त समजूनच घेणार नाही आहेत, तर ते बुरशीनाशक कशा प्रकारे काम करतं व शेतकऱ्यांना त्याचे कसे रिझल्ट आले हे सुद्धा आपण लाईव्ह प्लॉटवरच बघणार आहोत आणि समजून घेणार आहोत की ते कसं प्रकारे काम करतं. बुरशीनाशकाचं नाव आहे ट्रायशॉट. आता हे ट्रायशॉट बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल किंवा बऱ्यापैकी लोकांना माहिती नसेल, पण हे नवीन असल्यामुळे आपण सर्वांना माहिती व्हावं या उद्देशाने या बुरशीनाशकाचा आपण व्हिडिओ तयार करतोय. त्याच्यामध्ये आपण बघू शकता की हा ट्रिपल कंटेन असलेला मॉलिक्यूल आहे आणि जो की सर्व भाजीपाल्यावरती चांगल्या प्रकारे वर्किंग करतोय. त्याच्यामध्ये काय काय आहे हे आपण समजून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये जे पण तीन कंटेंट आहेत हे एकदम मार्केटमधले सर्व टॉपचे कंटेंट आहेत की आपण भाजीपाल्यावरती तो स्प्रे करत असतो. तर पहिल्या याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन आहे की हा कंटेंट आपण बऱ्यापैकी सर्व भाजीपाल्यावरती वापरतो. त्याच्यामध्ये दुसरा डायफॅनकोनाझॉल आहे, तो पण आपण भाजीपाल्यावरती सर्व ठिकाणी याला यूज करतो. आणि तिसरा जो कंटेंट आहे ते त्यामध्ये सल्फर आहे की जे आपण स्पेशल फवारतो, पण याच्यामध्ये लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये आलेलं आहे. तर असे तिन्ही प्रकारचे जे टॉपचे मॉलिक्यूल आहेत ते तिन्ही टॉपचे मॉलिक्यूल सुदर्शन कंपनीने एकत्र केलेत आणि त्याच्यानुसार हा एक ट्रायशॉट नावाचा वेगळा प्रोडक्ट त्यांनी बनवलेला आहे. आता मार्केटमध्ये सर्व ठिकाणी अवेलेबल झालेला आहे व भरपूर शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरलासुद्धा आणि त्यांना चांगल्या प्रकारे याचे फीडबॅकही आले. तर अशाच आपण एका म्हणजे आता आपण हा मॉलिक्यूल तर बघितलाच, आता मी त्यांना तुम्हाला मॉलिक्यूलही सांगितलं याच्यामध्ये आहे काय काय, आता हे वर्किंग कशा प्रकारे करतं ते पण आपण बघू शकतो. तर आता आपण हा एक प्लॉट बघू शकतो. आपण एका टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहे की त्याच्या जवळपास 2 ते 3 फवारण्या ट्रायशॉटच्या या प्लॉटवरती आजपर्यंत झालेला आहे. तर याच्यामध्ये काय काय आपल्याला रिझल्ट जाणून आले, तर आपण ज्या शेतकऱ्यांच्या शेतात आलेलो आहे की ज्यांनी ट्रायशॉट वापरलेलं आहे त्यांच्याकडूनच आपण या प्रोडक्टचा एकदा फीडबॅक घेऊ की त्यांनी ट्रायशॉट यूज केलं आणि त्यांना काय काय फीडबॅक जाणून आले हे आपण त्या शेतकऱ्यांथ्रू एकदा जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, एकदा आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर परसराम जाधव, माळीवाडगाव.
माळीवाडगाव. माळीवाडगाव हे पूर्ण भाजीपाल्याचं गाव आहे. तर त्या ठिकाणी हा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटवरती आजपर्यंत किती फवारण्या झाल्या भाऊ ट्रायशॉटच्या?
3 फवारण्या झाल्या.
3 फवारण्या झाल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय रिझल्ट जाणून आले एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सर्व शेतकऱ्यांना मी एक सांगू शकतो की ट्राय शॉट मारल्यामुळे माझ्या प्लॉटवर कुठेही टिपक्या नाही. लोक टिपक्या टिपक्या करताय, तर लोक परेशान झालेले. 50 कॅरेट तोडायचे आणि मार्केटला 20च न्यायचे. तर मला सगळे म्हणून राहिले तुझा माल एवढा चांगला कसा आहे. मी म्हटलं हो, मी सुदर्शन कंपनीचं ट्राय शॉट वापरलं, 3 हात घेतले.
ओके. आजपर्यंत त्यांची या प्लॉटवरती 3 हात झाले. भाऊ, या प्लॉटची लागवड कधीची आहे?
15 जून.
15 जूनच्या लागवडचा प्लॉट आहे हा. आणि आजची तारीख किती आहे?
आजची तारीख 9
9 9 9 2024, 9/9/2024चा हा प्लॉट आहे.
9 9 24.
आजच्या कंडिशनमध्ये जर बघितलं, 2024च्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर भरपूर प्रमाणात पाऊस होतो आहे.
आणि 57 गुंठे प्लॉट आहे.
57 गुंठे प्लॉट आहे.
315चा तोडा झाला.
315 कॅरेटचा त्यांचा तोडा झाला. 57 गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि अजूनही प्लॉट हा वेल कंडिशनमध्ये.
हां,
सांगायचा उद्देश हाच आहे की आजच्या कंडिशनमध्ये जवळपास सर्व ठिकाणी जरी बघितले तर चांगले चांगले शेतकरी हातबल झालेले आहेत टिपक्याला, भुरीला, करप्याला आणि त्यांचे प्लॉट हे खराब झालेले आहे आजच्या कंडिशनमध्ये. आणि आज आपण बघू शकतो की हा जो सर्व प्लॉट आहे एकदम वेल कंडिशनमध्ये आहे.
नाही, प्लॉटचं काहीच नाही विषय नाही. माल शेंड्यापर्यंत टिपक्या कुठंच नाही.
शेंड्यापर्यंत त्यांना कुठेही टिपक्याचा प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही इथं टोमॅटो बघू शकता किती वेल कंडिशनमध्ये टोमॅटो आहे, कुठंच टिपका नाही आहे. वरती एकदम हिरवागार प्लॉट आहे. आणि त्यांच्या आजपर्यंत 3 फवारण्या झाल्या आहे. आणि सुदर्शन कंपनीचे त्यांनी बऱ्यापैकी सर्वच प्रोडक्ट हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे याच्यावरती यूज केलेला आहे. आपण इथं बघू शकता, हे बघा, हे आपण हे बघू शकता, त्यांनी सुदर्शन कंपनीचे सर्व प्रोडक्ट ह्या प्लॉटवरती यूज केलेले आहे. जसं की थंडर बोल्ट असो, त्यांनी सुतातोयमसुद्धा या प्लॉटवरती यूज केलेलं आहे, एलिगंट बोल्ट यूज केलेलं आहे, ट्राय शॉट यूज केलेलं आहे, आपलं न्यू यूज केलेलं आहे, ट्रिपल स्टार यूज केलेलं आहे, डेमॉन यूज केलेलं आहे. असे सर्व प्रकारचे प्रोडक्ट त्यांनी या प्लॉटवरती यूज केलेले आहे. आणि सुदर्शन कंपनीचे खासियत आहे ट्रिपल कॉम्बिनेशन असल्यामुळं त्यांना भरपूर असा फायदा झालेला आहे. आणि बऱ्यापैकी त्यांनी जे प्रोडक्ट वापरले ते ट्रिपल कॉम्बिनेशन असलेले प्रोडक्ट त्यांनी त्यांच्या प्लॉटवरती वापरलेले आहे. भाऊ, तुम्ही जे ट्रिपल कॉम्बिनेशन प्रोडक्ट वापरले त्याचे रिझल्ट पाहून समाधानी का टोमॅटो प्लॉट?
समाधानी म्हणजे शेतकरी एका दिवशी टमाटे लावलेले ते आज पूर्ण संपले.
हां, ओके. आणि तुमचा प्लॉट आजही कंडिशनला टिकून आहे.
आज कंडिशनमध्ये.
तर हा त्यांचा फायदा झाला की एवढ्या त्यांच्या बरोबरीचे जे प्लॉट होते ते बऱ्यापैकी आज संपलेले आहेत आणि त्यांचा प्लॉट आजच्याही कंडिशनमध्ये पूर्ण या प्लॉटवरती म्हणजे त्यांचा प्लॉट पूर्ण टिकून आहे आजही. तर आपण इथे प्लॉट बघू शकता.
आता देवगाव रंगारीमध्ये आमच्या पाहुण्यांनी मल्चिंगवर टमाटा लावलेला आहे.
हां हां,
मल्चिंगवाला प्लॉटसुद्धा त्याला पत्ती नाही राहिली.
Okay okay. हा तरी विदाऊट मल्चिंगचा प्लॉट आहे ज्यांची, हां, हा विदाऊट मल्चिंग आहे तरी हा प्लॉट अजून वेल कंडिशनमध्ये.
हा विदाऊट मल्चिंग.
तर असा हा प्लॉट आहे. थोडं त्यांना प्लॉट दाखवायचा बघा, इथून प्लॉट बघू शकता, एकदम वरती बघू शकता, एकदम वेल कंडिशनमध्ये, कुठल्याच प्रकारचा टिपका नाही आहे, काहीच नाही आहे.
हां,
आणि वरती पण प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे चालूच आहे.
सुदर्शन कंपनी साधेली
तर आपणही आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
काय रे
अशाच नवीन नवीन प्रकारचे जे ट्रिपल कॉम्बिनेशनवाले मॉलिक्यूल आहे हे तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील किंवा जेही मार्केटमध्ये जे नवीन नवीन मॉलिक्यूल येतात की जे कोणाला माहीत नसतात असे मॉलिक्यूल आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू.
आपल्या प्लॉटमध्ये हां हा येतो ना, या पटकन.
त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले शेतकरी बांधव जे पण असतील, भाजीपालेवाले असो किंवा टोमॅटोवाले असो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनाही नक्की फायदा होईल आणि त्यांनाही जे असे हिडन मॉलिक्यूल आहेत की असे युनिक जे कॉम्बिनेशन आहेत ते पण त्यांना माहिती पडतील व त्यांनाही फायदा होईल. त्याकरता शेतकऱ्यांपर्यंत हा मॉलिक्यूल पोहोच.
तुम्ही सर हे शेंडे दाखवा, नवीन नवीन सेटिंग दाखवा आधी.
आजही प्लॉटवरती चालू आहे. आजही तुम्ही इथे बघू शकता माल, नवीन माल आणि किती फ्रेश आहे.
टिपके हा विषयच नाही.
टिपका हा विषयच नाही आहे आणि एकदम फ्रेश प्रकारे माल त्यांचा निघतोय.
एवढा वेल कंडिशन. किती जूनचा आहे प्लॉट हा?
15 जून.
15 जूनचा हा प्लॉट आहे, अजूनही एवढा वेल कंडिशनमध्ये. आणि बाकीचे सर्व ठिकाणचे प्लॉट यावर्षी संपलेले आहे. 2024चे जे प्लॉट आहेत ते सर्व संपलेले आहे. आजच्या कंडिशनमध्ये हा प्लॉट पूर्ण एकदम वेल आणि चांगला सेटल अजूनही आहे. मालही चालू आहे, फुलंही चालू आहे. आणि अजूनही हे बघा, आता वर फ्लॉवरिंग पूर्ण चालू आहे. बारीक बारीक टोमॅटोला टिपका नाही आणि सेटिंग पूर्ण चालू आहे. इकडे बघू शकता, हे बघा इथे खाली. चल, धन्यवाद.